पंढरपूरला जाऊन पांडुरंगाच्या पायाची आपण जर नतमस्तक झालो तर जन्म मरणाच्या फेऱ्यातून आपली मुक्तता होती. तर बांधवांनो, ह्याच पंढरपूरमध्ये एक हनुमानाचं मंदिर आहे आणि हनुमानाच्या मंदिराच्या बाहेर नंदी उभा आहे. पंढरपूरमध्ये गेल्यानंतर प्रत्येक भक्ताला प्रश्न पडतो की नंदी तर भगवान शिवशंकराच्या मंदिराच्या बाहेर असतो, भगवान शिवशंकराचं वाहन नंदी आहे, मग पंढरपूरमध्ये हनुमानाच्या मंदिराच्या बाहेर नंदी का उभा? प्रत्येकाला प्रश्न पडतो त्या ठिकाणी गेल्यानंतर. त्याचीच रहस्यमय अगदी खरीखुरी कथा आज आपण या व्हिडिओमधून पाहणार, ऐकणार आहोत. आणि कथा ऐकल्यानंतर तेहतीस कोटी देव पंढरपूरला आलते पांडुरंगाचं सुंदर असं मनोहर रूप पाहण्यासाठी, ते सुद्धा समजेल आपल्याला पुराव्यासहित. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, पांडुरंगाचा काकडा म्हणजे काय ते आपण पाहणार आहोत. तर पांडुरंगाचा काकडा म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये देवाला उठवताना जी आपण आरती करतो त्या आरतीलाच आपण काकडा म्हणतो, काकडा आरती. तर काकडा म्हणजे पंचप्राणांना बनवून जो अर्पण केला जातो अशा भावनेने ज्याला म्हटलं जातं तो काकडा, की ज्याला कापडाच्या साह्यानं, कापसानं, शुद्ध अशा तुपानं तो काकडा बनवला जातो आणि भगवंताच्या संपूर्ण अंगावरती तो फिरवला जातो आणि सुंदर अशी पांडुरंगाची आरती म्हटली जाते. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, असा एक काकड्याचा सुंदर असा अभंग आहे. बांधवांनो, ज्यावेळेला हा काकडा चालू होतो त्यावेळेला सर्व देवी देवता या ठिकाणी येतात. आणि बांधवांनो, याच पंढरपूरमध्ये एकदा असाच एक प्रसंग आलेला होता. याचं सुंदर असं वर्णन काकड्याचा जो अभंग आहे तो संत नामदेवांनी म्हटलाय. बांधवांनो, संत नामदेवांचा फार मोठा अधिकार. सत्तावीस वेळा स्वतः पांडुरंगानं दर्शन संत नामदेवांना दिलं होतं, हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. संत नामदेव म्हणतात, उठा पांडुरंगा प्रभात समय पातला, वैष्णवांचा मेळा गरुडापरी दाटला, वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांची दाटी उभे जोडून आहात. अहो, संत नामदेव त्या ठिकाणी सांगतात, पांडुरंगा आता उठा, प्रभात समय झाला आहे, सर्व देवी देवता तुमची वाट पाहत आहेत दर्शनाकरिता. आणि असंच एकदा बांधवांनो, सर्व देवी देवता पांडुरंगाचा जो काकडा आहे त्या काकड्याला देव झालते बघा, तेहतीस कोटी देव या ठिकाणी आलते बांधवांनो, हे भगवंताचं मनोहर रूप पाहण्यासाठी. आणि या पंढरपूरमध्ये इतकी गर्दी झालेली होती की महाद्वारापर्यंत गर्दी झालती, की जसं की आपण चंद्रभागेमध्ये स्नान करून कुंडलिकाचं दर्शन करून महाद्वार घाटापासून वर येतो आणि तिथून पुढे जो महाद्वार चालू होतो तो पांडुरंगाच्या मंदिरापर्यंत आपण त्या ठिकाणी पाहतो. संत चोखोबांची समाधी, नतमस्तक होतो त्या ठिकाणी. संत नामदेवांची पायरीला आपण नतमस्तक होतो आणि आत गेल्यानंतर संत कान्होपात्रांचं दर्शन घेतो आणि नंतरच आपण पांडुरंगाच्या चरणापर्यंत पोचतो आणि त्या ठिकाणी नतमस्तक होतो. आणि बांधवांनो, याच वेळी याच ठिकाणी प्रचंड गर्दी झाली होती की देवी देवता सगळे आले होते भगवंताचं रूप पाहण्यासाठी, की ज्यांना अखंड सृष्टीचे मालक म्हटलं जातं, देवादेव महादेव, ब्रह्मदेव, गणेशजी आपापली वाहनं घेऊन आली होती. जसं की गणपती बाप्पा उंदीर मामावर आरूढ होऊन आले होते, ब्रह्मदेव हंसावरती आरूढ होऊन आले ते बघा ब्रह्मदेव भगवंताचं सुंदर ते रूप पाहण्यासाठी. ही काकड्याला देव आले ते सगळे तेहतीस कोटी. त्याच वेळी बांधवांनो, देवादिदेव महादेव त्यावेळी सर्वात पाठीमागे राहिले होते. देवादेव महादेवांचं वाहन तर नंदी. अहो नंदी सुद्धा भगवंताचं दर्शन घेण्यासाठी आतुर झालेला होता. देवादेव महादेव हे सर्व वैष्णवामध्ये श्रेष्ठ आहेत आणि महादेवांची फार इच्छा होती की पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, परंतु पुढे जाताच येत नव्हतं बघा, एवढी गर्दी होती. आणि त्यावेळी लांबूनच हात जोडले देवादेव महादेवांनी पांडुरंगाला आणि वासुदेव हरी अशी आरोळी ठोकली भगवंतानं त्या ठिकाणी बघा, देवादेव महादेवानं. आणि त्याच ठिकाणी पांडुरंगाचं ध्यान गेलं. स्वतः पांडुरंग त्या ठिकाणी आले आणि महादेवांना उचलूनच घेऊन गेले आणि आपल्या मस्तकी धारण केलं. भक्ताचं स्थान हे मस्तकी असतं. आणि आजही त्या ठिकाणी बांधवांनो पांडुरंगाच्या मस्तकी shivling आहे. आजही आपण त्या ठिकाणी पहा पुरावा. आणि ज्या वेळेला देवादेव महादेवांना घेऊन गेले पांडुरंग आपल्या मस्तकी, परंतु नंदी त्या ठिकाणी राहिला. आणि बांधवांनो, नंदी त्या ठिकाणी राहिला ते हनुमानाचं मंदिर समोर आजही आपण त्या ठिकाणी हा पुरावा पहा. तर बांधवांनो, वैष्णवामध्ये श्रेष्ठ हे महादेव आहेत. महादेव आणि देवादेव विष्णू हे एकच हरिहराचीच जोड आहे. म्हणून बांधवांनो, आजही त्या ठिकाणी हनुमानाच्या मंदिरासमोर नंदी आहे, हा पुरावा. तेहतीस कोटी देव भगवंताचं हे सुंदर असं रूप पाहण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आलते. आपण आषाढी वारी जी आहे, कार्तिकी वारी म्हणजे आता सध्याची आषाढी, आपण या वारीमध्ये सहभागी व्हा आणि पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरपूरला नक्की जा, नतमस्तक व्हा. जो नंदी आहे तो नक्की पहा आणि आपल्याबरोबर आपल्या कुटुंबातील लहान मुलं असतील त्या मुलांना नक्की याचं उत्तर, याचं रहस्य नक्की सांगा. ही कथा जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या.
ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आपलं शेअर करा, कारण गावाची भूमी ही स्वर्गाहून सुंदर असते. अभिमान असतो आपल्याला त्यासाठी. जय हिंद, जय भारत.